नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. चर्चा आहे हर्षवर्धन पाटील यांना राष्ट्रीय सहकारी साखर कारखान्याचं जे जे भारतीय जनता पक्षाने पद दिलेलं आहे त्या पदाबाबतचा आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आजची चर्चा. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. म्हणजे सबस्क्राईब बटन दाबावं, त्यानंतर घंटी येईल, घंटी दाबावी आणि ऑलचं बटन येईल, ऑल दाबावं. तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती की बाबा चॅनल सबस्क्राईब करावा. तर चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की हर्षवर्धन पाटील यांनी दोन हजार एकोणीस साली भारतीय जनतामध्ये पक्षामध्ये प्रवेश केला. तो प्रवेश करण्याचं कारण हे तसंच की त्यांचा काँग्रेस पक्षाकडून पराभव झाला. त्यानंतर त्यांनी म्हणजे दोन हजार चौदाला त्यांचा पराभव झाला, एकोणीसला पराभव झाला. त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. भारतीय जनता पक्षामध्ये पाच वर्ष त्यांनी काम केलं. भारतीय जनता पक्षाने मग पक्षामधून त्यांनी निवडणूक देखील लढवली, परंतु त्यावेळी देखील त्यांचा पराभव झाला आणि पराभव झाल्यामुळं त्यांचं पुनर्वसन करणं हे गरजेचं होतं. म्हणून भारतीय जनता पक्षाने पुनर्वसन करण्याच्या दृष्टीनं त्यांना राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना कारखाना जे एक सहकार खातं निर्माण झालेलं आहे महारा देशामध्ये, म्हणजे राज्यामध्ये प्रत्येक राज्या राज्याला सहकार खातं आहे, परंतु केंद्राला सहकार खातं नव्हतं. ते अमित शहा यांची यांनी नवीन खातं तयार केलं आणि त्या खात्याचं सहकार मंत्री म्हणून अमित शहा राहिले. आणि जे साखर कारखानदारी आहे महाराष्ट्रातली तसंच देशातली, देशामध्ये फार मोठे असे सहकारी साखर कारखाने आहेत. या सहकारी साखर कारखान्याचं अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांना मागल्या एक सात आठ महिन्यापूर्वी करण्यात आलेला आहे. तर त्या साखर कारखान्याच्या माध्यमातून काय काय कामं केली जातात किंवा जे राष्ट्रीय सहकारी साखर कारखान्याचं अध्यक्षपद आहे त्याच्या माध्यमातून काय काय कामं केली जातात ते देखील आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रामधलं तसेच देशातले जे सहकारी साखर कारखाने आहेत या उद्योगधंद्याला म्हणजे सहकार उद्योगधंद्याला चालना देण्यासाठी जे काही नवीन विविध उपक्रम राबवणे हे त्याच्या माध्यमातून केलं जातं. तसंच जे आर्थिक डबघाईला आलेले साखर कारखाने असतील म्हणजे बंद पडण्याच्या मार्गावरती आहेत, तर त्या कारखान्यांना कर्जा स्वरूपात अनुदान देणं आणि त्या कारखान्याचं पुनर्जीवित करणं हे देखील त्याच्या माध्यमातून काम केलं जातं. तसंच कारखान्यांना कर्ज पुरवठा करणे, जसं आता इंदापूर सहकारी साखर कारखाना, निराभीमा सहकारी साखर कारखाना, दोन कारखान्याला मिळून जवळपास तीनशे साडेतीनशे कोटी कर्जाच्या स्वरूपात देण्यात आले. परंतु एखादा कारखाना जर डबघाईला गेला तर तोट्यात गेला तर त्या कारखान्याला दुसरी कुठलीही बँक कर्ज देत नाही. म्हणून थक हमी म्हणून केंद्र सरकारनं त्या कारखान्यांना थक हमीच्या स्वरूपात काही रक्कम देणं आणि त्यातून कारखाना पुन्हा सहकार क्षेत्रातला उभारी घेणं हे त्या त्याच्या मागचा दृष्टिकोन असतो. तसेच कारखान्यांना ज्या काही मशिनरी लागणं आहे त्याला अनुदान देणं, केंद्र आणि राज्य सरकार दोघांचं मिळून अनुदान असतं. तसंच साखरेचा साखरेवरती जे काही निर्बंध असतात किंवा असे अनेक निर्णय घेणं घेण्याकरिता राष्ट्रीय सहकारी साखर कारखानदाराचं अध्यक्षपद नेमलेलं आहे. तर <clears throat> त्याच्या माध्यमातून अनेक निर्णय घेता येतात. तर या साखर कारखानदारीचं, राष्ट्रीय सहकारी साखर कारखानदारीचं अध्यक्ष म्हणून हर्षवर्धन पाटील यांची नेमणूक केली. ती नेमणूक फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही तर भारत देशात म्हणजे भारताच्या सगळ्या साखर कारखान्याचं अध्यक्ष म्हणून त्यांना नेमण्यात आलं. त्यानंतर त्यांनी अध्यक्षपदाच्या कार्यकाळामध्ये बरीचशी कामं केली, परंतु दोन हजार चोवीसच्या काळामध्ये घटकामध्ये ज्यावेळेस विधानसभा निवडणूक लागली त्यावेळेस मात्र त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केल्यामुळं त्यांचं हे पद सध्या धोक्यात आल्याचं एकंदरीत चर्चा आहे. म्हणजे येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये साधारण हर्षवर्धन पाटील यांना या पदाचा राजीनामा द्यावा लागेल असं एकंदरीत चित्र आहे. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मदत केल्यामुळं त्यांच्यावरती अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी नाराज आहेत. महाराष्ट्रातला नरेंद्र महाराष्ट्रातला अमित शहा यांना भेटणारा म्हणजे डायरेक्ट जाऊन भेटणारा एकमेव नेता म्हणून हर्षवर्धन पाटील यांची ओळख आहे. म्हणजे डायरेक्ट अमित शहा यांना जाऊन हर्षवर्धन पाटील भेटू शकत होते. म्हणजे एवढे हर्षवर्धन पाटील यांचं केंद्रामध्ये वजन होतं. हर्षवर्धन पाटील यांचे अमित शहा यांच्याशी अतिशय चांगले असे संबंध आहेत. त्या संबंधातून हर्षवर्धन पाटील यांना भविष्यामध्ये विधान परिषद मिळाली असती किंवा राज्यसभा मिळाली असती आणि राज्यसभा मिळून त्यांना केंद्रीय राज्यमंत्री देखील केलं गेलं असतं. म्हणजे सहकार क्षेत्राचं, सहकार कारखानदारीचं, म्हणजे हर्षवर्धन पाटील यांनी अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये सहकार कॅबिनेट मंत्रिपद भूषवलेलं आहे. त्याचा अनुभव पाहता हर्षवर्धन पाटील यांचा अभ्यास देखील चांगला आहे. हर्षवर्धन पाटील यांनी स साखर परिषद वगैरे असे अनेक विषयांवरती चर्चा अनेक वेळा केलेली आहे. आणि त्यांचा अनुभव पाहता अमित शहा यांच्याशी जे त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत त्यामुळे त्यांना केंद्रात देखील चांगलं पद मिळालं असतं एकंदरीत. परंतु हर्षवर्धन पाटील यांच्या ज्या यांनी जो पक्ष बदल केला त्याच्यामुळे एकंदरीत अमित शहा हर्षवर्धन पाटील यांच्यावरती नाराज असल्याचं एकंदरीत चर्चा आहे.
परंतु पाठीमागच्या काही काळामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी घडल्या, आपण पाहिलं असेल की अमित शहा यांना भेटण्यासाठी गेल्यानंतर देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील यांना तासोन तास थांबावं लागतं. त्यातच गेल्या काही दिवसात आपण बघितलं असेल की अजित पवार दोन दिवस थांबले, परंतु अमित शहाची भेट झाली नाही. तसं हर्षवर्धन पाटील यांच्या बाबतीत कधीच घडलं नाही. हर्षवर्धन पाटील दिल्लीला ज्या ज्या वेळेस गेले त्या त्यावेळेस ते अमितभाई शहा यांना भेटले. परंतु <clears throat> एवढे चांगले संबंध असताना हर्षवर्धन पाटील यांच्या एका निर्णयाने हे संबंधामध्ये बिघाडी निर्माण झालेल्याचे एकंदरीत चित्र दिसतंय. आणि त्याच अनुषंगाने हर्षवर्धन पाटील यांना येणाऱ्या एक पंधरा ते वीस दिवसाच्या कार्यकाळामध्ये राष्ट्रीय सहकारी साखर कारखानदाराचं राजीनामा द्यावा लागेल असं एकंदरीत चित्र निर्माण झालेलं आहे. तर येणाऱ्या काळात आपल्याला कळलंच किंवा पुढे काय होईल ते आपल्याला लक्षात येईल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.